अशा पद्धतीने नियोजन आहे.
अतिशय सुंदर असं व्यवस्थापन नियोजन या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील छत्रपती शिवरायांच्या विचारावरती चालणाऱ्या या सर्व मर्दमावळ्यांनी केलेलं आहे. सर्वांचे चेहऱ्यावरती प्रफुल्लित तेज दिसतंय. काही जण लग्न झालेले आहेत, काही जण लग्न नाही झालेले आहेत. मला असं वाटते जास्त गट न पाडता फक्त दोनच गट पाडा, एक लग्न झालेले, दुसरं लग्न न झालेले, किंवा दुसरा एक गट पाडा, पगार झालेले पगार न झालेले.
आणि पगार न झालेले
तिसरा गट हा पाडा, ज्यांना रोजगार पाहिजे ते, ज्यांना रोजगार नाही पाहिजे ते, असेच गट पाडा.
ते
बाकी गटाताटाच्या भानगडीत पडू नका. आपल्याला खरंच अशा प्रशिक्षणार्थी बांधवांपासनं ऊर्जा घ्यायला पाहिजे. ते शरीराने दिव्यांग आहेत, परंतु दिव्यांग कोण आहे? मला असं वाटतं निकम सर, दिव्यांग तो आहे की जो असं म्हणतो की अरे तिथं जाऊन काय भेटणार आहे, तो विचार, तो दिव्यांग आहे. अशासारखे ऊर्जावान व्यक्तिमत्व हे दिव्यांग असू शकत नाहीत. त्यांच्याशी आपण बोलूयात, ते कोणत्या जिल्ह्यामधून आलेले आहेत, त्यांच्या मागण्या नेमक्या काय आहेत. दादा, तुम्हाला पाहून आमच्यासारख्याला ऊर्जा मिळते. दादा, तुमचं नाव काय, जिल्हा जिल्हा कोणता?
रामेश्वर चव्हाण आहे माझं नाव.
रामेश्वर चव्हाण.
हो, छत्रपती संभाजीनगर हा जिल्हा येतो सर मला.
हां, कोणत्या जिल्ह्यामधून आला दादा?
मी शिरसाळा तांड्याहून आलो, सिल्लोड तालुक्याहून.
आणि आपण कोणत्या आस्थापनेमध्ये कार्यरत आहात?
मी ग्रामपंचायतमध्ये आहे
एकदा त्यांना सरकारने वेगळी टोपी घातली होती, हे तुम्हाला वेगळी टोपी घालून राहिले. त्या टोपीवरती लिहिलंय कायमस्वरूपी रोजगार द्या. कोणाला मागून राहिले रोजगार?
सर.
जे ज्या त्यांच्यापर्यंत आवाजच पोहोचून नाही राहिला आपला.
मुख्य मुख्य मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांपर्यंत
अंबादास दानवे पण येऊन राहिले का?
हा
अंबादास दानवे साहेब आहेत का तिथं? नाही आहेत का? हा, बोला.
मी मुख्यमंत्री महोदयांकडे त्यांनी जे आश्वासन दिलं होतं सर इल आपल्या इलेक इलेक्शनच्या पूर्वी की तुम्हाला ज्या स्थापनेमध्ये तुम्ही सहा महिना सहा महिने प्रशिक्षण घेताल त्या ठिकाणी तुम्हाला परमानंट करू म्हणून, पण त्यांनी ते तसं काही नाही करताना आम्हाला आता सहा प्लस पाच असे अकरा महिने प्रशिक्षण पूर्ण करतून त्यांनी आम्हाला बेरोजगार केलेलं आहे.
हां, बरोबर. हां, बरोबर.
आता या आता याच्यानंतर सर आम्ही काय करायचं हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे आम्हाला.
निकम निकम सर गेले का? बोला बोला तुम्ही.
हा याच्या हा सगळ्यात मोठा प्रश्न पडलेला आहे का आता सर बेरोजगार झालो आहेत आम्ही,
हां
आता याच्यानंतर आम्ही करायचं काय असा हा सगळ्यात मोठा प्रश्न पडलेला आहे सर आम्हाला.
हां. दादा, तुमची पगार किती महिन्याचा बाकी आहे? आणि
सर माझी तीन महिनेच बाकी आहे सर, जून जुलै ऑगस्ट, जून जुलै ऑगस्ट ही तीन महिनेच पेमेंट बाकी आहे सर.
गाडी आहे यांच्यासोबत आहे आता
नाही, आपला जो मोर्चा आहे का नाही, म्हणजे जिथून आता समोर आहे का नाही, तर ते मला असं शूट करायचे मागून. आता गाडी पाहिजे आपल्याला.
यांच्यासोबत आहे.
आपले दाद दादाचं नाव काय?
अर्जुन निंब निंबाळकर, अर्जुन दादा निंबाळकर या ठिकाणी आपल्यासोबत आहेत. दादा, आपण कोणत्या जिल्ह्यामधून आहात आणि नेमक्या काय मागण्या आहेत? या ना पुढे बोला की. अर्जुन, त्यांचं नाव अर्जुन आहे, ते धनुष्य बाणांना जास्त बोलतात. बाणाना म्हणजे अशा बाणाना, बरोबर आहे का नाही? बाते कम काम ज्यादा. हा ठेवत नाही नाही आता सर्व झाल्यावर. हो हो, मग आता सरांसोबत, निंबाळकर सरांसोबत जातो मी. आपल्यासोबत हे बघा काही प्रेसची मंडळी सुद्धा आहे, त्यांनी सुद्धा आपल्याला उन्नतीपत्र या ठिकाणचे बाजीराव सोनवणे सर ते सुद्धा आपल्याला इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडियाच्या माध्यमातून आपल्याला मार्गदर्शन करतायत. कांतीलाल सोनवणे काका आहेत, ज्यांना ज्यांचं मार्गदर्शन आपल्याला वेळोवेळी लाभतं, त्यांच्या माध्यमातून अनेक पत्रकार बांधव या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, त्यांचेही मनापासून आभार. आणि आता आपण हे जे लाईव्ह आहे तर ते तुम्हाला आता पुढं गाडीवर बसून जे मला म्हणजे ज्यांना मी थोडासा त्रास दिलेला आहे असे आदरणीय निंबाळकर साहेब, अर्जुनदादा निंबाळकर साहेब, त्यांच्या गाडीवरती बसून आपण ह्या म्हणजे सध्या जो लॉंग मार्च सुरू आहे तर त्याचा आपण व्हिज्युअल्स आपण कॅप्चर करणार आहोत. तर त्यांच्यासोबत आलेल्या सहकाऱ्यांना जो माझ्यामध्ये त्रास होतोय त्याच्याबद्दल मी त्यांच्या आधी क्षमा मागतो, परंतु त्यांनी केलेल्या सहकार्याबद्दल मी त्यांचं गुरुजींच्या वतीनं आणि संपूर्ण महाराष्ट्रातील लाईव्ह पाहणाऱ्या प्रशिक्षणार्थी बांधवांच्या वतीनं मनापासून आभार मानतो. चला बोला दादा, आपला कोणता जिल्हा आहे?
अहिल्यानगर जिल्ह्याहून आलो आहे सर.
अहिल्यानगर जिल्ह्यावरून या ठिकाणी दादा आले. दादा, आपलं नाव आणि आस्थापना कोणती आहे?
मी नरेंद्र कुमार बानाईत म्हणून अ, मी तहसील का कार्यालयामध्ये शेवगावमध्ये.
नाही, आता हे कंटिन्यू करूयात. नाही, एक शेवटी घेऊयात ना मग. शेवटी शेवटी हो हो चालेल चालेल चालेल. हां,
अहिल्यानगर जिल्ह्यातून आलो आहे सर.
हां,
अ, चाकूनकर साहेबांना कॉन्टॅक्ट केला होता, खास म्हणजे त्यांना भेटायला आलो आहे मी.
बरं.
आणि अ, हे युवा प्रशिक्षणचं जे जे चाललेलं आहे तो आस्थापना आणि कौशल्य विकास यांच्या गणतंत्रपणामुळे आणि यांच्यात समन्वय नसल्यामुळे पेमेंटचे बरेचसे इश्यू आलेले आहेत.
हां हां, बरोबर. हां
मी चाकूनकर साहेबांना वेळोवेळी आमच्या जिल्ह्याची माहिती अ, पोहोचत होतो आणि अ, या ठिकाणी.
हां.